पंढरीच्या राजकीय पटलावरून दादा गायब. सध्या पंढरपूर शहरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी भाविक आणि स्थानिक सर्वसामान्य नागरिकांमध्ये कॅरिडॉरचा तीव्र असंतोष खदखदत आहे. पंढरपूर शहरात होऊ घातलेला कॅरिडॉर हा अनेकांची घरं उद्ध्वस्त करणार आहे अशी भीती जनमानसात पसरली असून त्यासाठी एकही स्थानिक नेता याच कॉरिडॉर बाधितांच्या बरोबर उभा राहताना दिसत नाही. पंढरपूर शहरात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, त्यांच्यासाठी स्वर्गीय आमदार भारत नाना भालके हे तत्पर राहून कायमच आवाज उठवत अन्याय करणाऱ्यांना धारेवर धरत होते. स्वर्गीय आमदार भारत नानांच्या नंतर मात्र ही पोकळी भगीरथ भालकेंना भरून काढता येत नसल्याची खंत सर्वसामान्यांकडून व्यक्त होतीये. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर भगीरथ भालकेंचं दर्शन दुर्मिळ होत आहे, त्यामुळे कार्यकर्ते देखील कमालीचे नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. कार्यकर्त्यांना ताकद आणि आधार मिळत नसल्यानं स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्यानंतर भगीरथ भालकेंनाच आमदार करायचं या त्वेषानं पेटून उठलेला कार्यकर्ता मात्र पूर्णपणे धास्तावलाय. याच भयभीत आणि धास्तावलेल्या सर्वसामान्य नागरिकांना आता तरी भगीरथ भालके आधाराचा हात देणार आहेत का, की सर्वसामान्यांना वाऱ्यावर सोडणार आहेत? जर सर्वसामान्यांच्या अडचणींच्या काळात भगीरथ भालके आधार देणार नाही तर फक्त निवडणुका लढवण्यासाठीच समोर येणार आहेत का? पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर तरी भगीरथ भालके कॅरिडॉर बाधित आणि व्यापाऱ्यांना साथ देऊन जनतेच्या मनातील भीती दूर करणार आहेत का, असा सवाल आता सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांमधून उमटत आहे.